स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नांदगाव खंडेश्वर येथे भव्य अशा मोटरसायकल रॅलीचे आयोजन पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन तसेच पॉवर ऑफ मीडिया पत्रकार संघटना आणि गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते. या भव्य अशा मोटरसायकल रॅलीला चांदूर रेल्वे येथील उपविभागीय महसूल अधिकारी इब्राहिम चौधरी यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, ठाणेदार विशाल पोळकर तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर प्रवीणा देशमुख यांची उपस्थिती होती. नांदगाव खंडेश्वर येथील बस स्थानक परिसरातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली भ्रमण करीत या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, दिवाणी व फौजदारी न्यायालय, नगरपंचायत प्रशासन, शांतता समितीचे सदस्य, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, शहरातील सर्व समाजसेवक, माजी सैनिकसह आणि विविध सामाजिक संघटनेने या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदविला होता. या रॅलीमध्ये नांदगाव खंडेश्वर शहरासह तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.